मंडळी, आता काळजी नाही. देवाभाऊ सरकार आणि महावितरण घेऊन आलंय एक भन्नाट योजना, स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट योजना. दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. प्रत्येक घरावर बसवला जाणार आहे 1 किलोवॉट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, म्हणजे सूर्यकिरणांतून थेट घराला मोफत वीज. ही आहे खरी स्मार्ट महाराष्ट्राची दिशा आहे. या योजनेअंतर्गत 100 युनिटपेक्षा कमी वीज वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील 1,54,000 आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ 3,54,000 ग्राहकांना थेट लाभ मिळणार आहे. योजनेसाठी 655 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि यातील खास गोष्ट म्हणजे अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळवता येणार आहे. पहिल्यांदा अर्ज करणाऱ्यांना याचा पहिला लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अनुदानही भरपूर आहे. केंद्र सरकारकडून 30,000, देवाभाऊ सरकारकडून दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना 17,500, आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 10,000, अनुसूचित जाती जमातींना 15,000 अनुदान मिळणार आहे. देवाभाऊ हे त्यांनी दिलेल्या सर्व आश्वासनाची पूर्तता करत आहेत. गोरगरिबांना, सर्वसामान्यांना मोफत वीज देण्याच्या दृष्टीने टाकलेले हे आश्वासक पाऊल आहे. यांच्या अशा सकारात्मक कामाने महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा उजळतोय.